जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. होळी या सणाचे महत्त्व. हिलोकोत्सव. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा हिलोकोत्सव साजरा केला जातो. होली सणाच्या बऱ्याच कथा आहेत. हिरण्यकश्यपूची बहीण धुंदा प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडामध्ये बसली, तेव्हा प्रल्हाद जिवंत राहिला आणि धुंदा हे अग्निकुंडामध्ये भस्मसात झाली. कृष्णाला मारण्यासाठी आलेल्या पुतना राक्षसिनीला श्रीकृष्णाने याच दिवशी मारले व लोकांनी तिची होळी केली. उत्तरकडे लोक आजही हा उत्सव साजरा करतात. शंकरांना कामप्रवृत्त करण्यास आलेल्या मदनाला शंकरांनी जाळून भस्म केले, तो हाच दिवस होय. त्यामुळे दक्षिणेकडील लोक मदन दहनाचा उत्सव म्हणून हिलोकोत्सव साजरा करतात. या दिवशी आपल्या दारापुढे अंगणात सुंदर रांगोळ्या काढाव्यात. एरंडाचा एक दंड उभा करावा. त्याच्या भोवती गोवऱ्या व लाकडे रचावीत. त्याची पूजा करावी आणि होली प्रज्वलित करावी. त्यामध्ये नारळ टाकावा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा व होळी प्रार्थना करावी. नमस्ते सर्व कल्याणी, नमस्ते करुणालये, नमस्ते होलिके देवी रुद्रस्य प्रियवदिनी. मानवी मन अनेक अपवित्र विचारांनी भरलेले असते. आपल्या मनातील अपवित्र विचार जाळून टाकावेत आणि मन पवित्र आणि शुद्ध बनवावे. दुर्गुणांचा संहार करावा आणि सद्गुणांचे संवर्धन करावे. धुलिवंदन. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा दिवस म्हणजेच धुळवड मानला जातो. होळी दुधाने विझवावी. पुन्हा त्यावर पाणी मारून त्या राखेचे लाडू बनवून मुले खेळ खेळत असतात किंवा गुलाल उधळून धुलिवंदन साजरे केले जाते. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.